शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. तरी ती बातमी पाहण्या अगोदर चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर चला पाहूया आजच्या ठळक बातम्या. शेतकरी दरवाढीच्या प्रतीक्षेत, शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच. अपेक्षित भाव नसल्याने सोयाबीन, कपाशी अजूनही शेतकऱ्यांच्या घरातच पडून. जून जुलैत सरकार चार हजार देणार, ई केवायसी केली का? जिल्ह्यात एक हजार एकशे नव्याण्णव शेतकऱ्यांची एकेवायसी होणे बाकी. पाच दिवसात कांद्याचे भाव पाचशे रुपयाने गडाडले. केंद्राने निर्यातबंदी उठवली, मात्र निर्यात शुल्क लावल्याने शेतकरी अडचणीत. तसेच कापूस दराबद्दल पाहिलं तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे. मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता, येलो अलर्ट.